ती ना आमची गोव्याच्या देवाचा नवस होता, तो आम्ही सगळ्या फॅमिलीला घेऊन आलोय फेडायला. तर आता बीचवर आलोय तर देवाकडे जायचं राहिलंय. दादा, कधी जायचं देवाकडं?
त्यांनी बघी दर्शन घेतलं देव्यांचं.
घेतलं ना वा? ठीक आहे, घ्या. तर नवस फिटलेला आहे आमचा. पुढच्या वर्षी लवकरच आम्ही वेगळ्या निमित्तानं इथं येऊ. तर धन्यवाद. नमस्कार, welcome to our vlog day 2. तर ही माझी करून आणलेली बायको आणि मानलेले लय आहेत. स्टे ट्यून राहा.
अहो, घरी जायचं नाही हो, जाताना जरा व्यवस्थित जायचं आहे.
बुकिंगचं सांगा. बुकिंगचं सांगा, बुकिंग बघा काय झालं.
मग ते पिकनिकला यायचंच कशाला असतंय, घरी जायची काय असते तर.
काय नाही झालं. आणि तुला बी परवा आणला तर ते आणायचं.
आणणार होतो, तेच आणणार होतो, मग आता जाऊ दे म्हणले.
ते 7 नाईट होतं ना वहिनी पॅकेज, त्याचं काय झालं? ते वाढवायचं ना.
काय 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 काय
6 डेजचं पॅकेज आहे.
हे म्यूट झालं. हा नमस्कार. आणि हे आमची ताई, तिला पोरं सांभाळाय घेऊन आलोय, तर काय पोराकडे लक्ष देत नाही आमच्या. आणि हिला तर तुम्ही ओळखताच आहे, विसरून जावा, सोडून द्या. आणि हे तेच ST conductor.
कामावर जायचं आहे बाबा, तुमच्यामुळे त्यांनी 4 दिवसांनी घालले.
<laughs> असं होतंय बघा, लय नाव कमवलं की माणसाला तोंड लपवत फिरायला लागतंय. म्हणून बरं आहे आम्हाला कोण ओळखत नाही ते.
नाव कमावलं की आणि नाव गमावलं की पण मास्कच घालायला लागतोय.
फायनली मालक जेवायला घेऊन आलेले आहेत हॉटेलला. तर काय काय जेवण?
हा, मटन मास.
मटन मासं. गोव्याला आलोय म्हटलं ते सगळं खाणं गरजेचं आहे. हे नवरा कुठं हरवला का तुझा? हाय इथं फिरायला आहे मागं पोराला घेऊन. हाय बरी, काय खाणार आहेस तू? मासा खातीस काय?
उलटी करेल असं काही खायचं नाही, चपाती खायची नुसती.
तू मासा खातीस काय?
वाव म्हणतोय जरा. बरी म्हणजे.
कायम मोबाईल मध्ये बिझी असतात कायम, अशी यांच्या बायकोची तक्रार आहे. काय आहे काय कळत नाही त्या मोबाईल मध्ये.
काय कंटेंट बिंटेंट सुचतो काय बघत बसायचं.
असं बरं ठीक आहे की मग आज फॅमिली पिकनिकला आलो म्हणलं जरा मोबाईल बाजूला ठेवावा, बोलावं माणसासनी, इकडं तिकडं करावं जरा काय तर.
जोक हुडकत बसायचं. ए, काय बोलत्या सगळ्यांना ताज.
आ?
ए, मासा कोणाला पाहिजे रे?
अशा पद्धतीनं आम्ही तिखट पाहुणचार येथे आज जेवायला आलो होतो. तर जेवण उत्तम तर होतच. मालकीनबाईंना भेटा. नमस्कार. आणि सगळ्यात मेन म्हणजे आवडलं मला हे, इथे आपले दिघे साहेबांचा फोटो आहे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे. हे तर छानच आहे. अँबियन्स तर खूप मस्त आहे यांचा, स्टाफ पण छान आहे यांचा. पण जेवण छान होतं बरं का मॅडम, खूप मस्त होतं.
तुम्हाला
आवडलं मला, खूप छान होतं. शेगावचे शंकर महाराज आहे ते.
शंकर.
तुम्हाला सोबत सोबत रिव्ह्यू ऐकवतो की कसं होतं जेवण, काय होतं. तर होय सर, जेवण कसं होतं? मस्त होतं, आवडलं काय? छान, मस्त. वहिनी, जेवण कसं होतं?
तरतरीत झणझणीत होतं.
सरसरीत झणझणीत. बायको, मधुची बायको, मधुची बायको इकडे बसल्या. ए मधुची बायको, जेवण कसं होतं ग?
म्हणजे ठीकठाक, जरासं खारट.
लई आंबट शौकीन दिसालास की.
अगं मी नाही नाही नाही, मी काय फूड ब्लॉगर नाही, पण खारट होतं म्हणजे मी जेवणाला कधी नाव ठेवत नाही.
Okay okay ओके.
आपल्याला.
आणि खरंच गोव्यात आल्यावर गोव्याची वाईब जी असते ते काय बी म्हणा तुम्ही, ती वाईब सोबत येत नाही, आहे का नाही? होय रे, गोव्यात आल्यावर जी वाईब असते ती वाईब सोबत येत नाही.
वाईफ असल्यामुळे वाईफ सोबत आले रे.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती. पुढं काय आठवणा झाले मला, ते ज्याला आठवते त्याने कमेंट करून सांगा बाबांना.
पाय वाढायचा नाही बाळा, घाण असते.
And here we are in Goa. मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत गोव्याला आणि आम्हाला कोण भेटलेला आहे बघा. तोच बोटीवरचा खलाशी, जन सोन्याची बिस्किट चोरली होती त्यो ह्योच आहे बघा. तोच बाबांनो तोंड लपवून फिरायला लागलाय आता.
काय चावलंय तोंडावर? पप्पी घेतात मच्छर त्याची.
उष्णता उठलं रे. अगं सोड की, झालं की लगीन, किती धरून ठेवशील त्याला, हं?
अरे फोटो.
काय त्याच्या आईला, चार चौकात जरा नीट वागा.
फोटो दाखवत होते ते. फोटो बघत होतो आम्ही.
हॉर्स रायडिंगला ह्योच घोडवाला वाटला. आताच हाती आलेल्या माहितीनुसार गोव्यामध्ये आम्हाला नवीन गाईड मिळालेले आहेत. तर सर, आम्हाला
गोवा तुम्हाला बागा मेरिना, सगळा मेरिना बीच फिरू शकतो, कलिंगड फिरू शकतो, तुम्हाला पाहिजे तिथे फिरू शकतो. तुम्हाला नुसतं बोट करायचं आणि तुम्हाला दाखवायचं, जे पाहिजे ते तुम्हाला बोट केलेलं सुद्धा मिळेल. आणि लक्षात ठेवा, फक्त 2000 रुपये, 2000 रुपये मध्ये सगळ्या राईड मिळतील तुम्हाला. चुकीचा विचार करू नका, चुकीचं काय वागू नका, घरच्यांचं नाव खराब करू नका आणि निखिलच्या नादाला कधी लागू नका. निखिलच्या नादाला लागून दुनिया बरबाद झाली. हा.
संपला विषय.
पाहिजे बघा तरी.
दे बाबा दे.
चाल नाही का?
दे दे दे.
नाही यार ते.
परी, ए आशा, ए परी. काय तर त्याच्या आईला अवघड आहे सगळं हे.
हा नाही,
हे अवघड आहे.
2 मिनिटात ते झोपते.
पोरं घेऊन गोव्याला तेवढे येऊ नका बघा. तर अशा पद्धतीनं आमच्या बायकासनी गोवा फिरवून आणलेला आहे.
ते दाखव. पाठीमागे गोल्डन मॅन.
होय, तिथं गोल्डन मॅन एक आहे, तिला एक जरा बघून येऊ मग. बघा.
हो तरी का नाही.
4 तास झालं बायका शॉपिंग, 4 तास.
काय आलं नाही.
तोंड लपवू नको मधू, त्यात तू पण आहेस, समजलं का?
आणि आमच्या तर बायको काय सांगण्यासारखं चार
पोरगं तीन वेळा उठले.
माझ्या हातातच काही नाहीये बघा.
चौघात नाही.
तुम्हाला माहित आहे ना टायमिंग.
मला माहित आहे सगळं, तिचं मनच भरत नाही कशात. आणि मला विचार, मला विचार की तू.
पैसे दिल्याच्या एवढं एवढं. कधी आता?
हा.
होय.
बाई, इथंच घेतलं असतं बरं झालं.
हा, आम्ही वाजवून सांगणार काय विषय.
450, 550 रेट काय? रेटच रेट.
कितीला घेतलं? इथं 200 ला शर्ट घेतलं.
कुठं आहे चप्पल?